संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष अत्यंत प्रभावीपणानं जयंतरावने केलं आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंतरावने माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मला संधी द्या तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागोवर राहूया त्यासंबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे तुमची मानसिकता वेगळी आहे हे या ठिकाणी दिसते मी सांगू इच्छितो की प्रमुख सरकारांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ पहा निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन शेरे हे दिसले पाहिजेत आपण उभे केले आणि त्यांना शक्ती दिसत माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिल्या प्रतिष्ठा दिल्या मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेली निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जीव शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला तयारी असली